Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जळगाव तालुक्यातील किनोद येथील विवाहितेचा संशयास्पद मृत्यू. सासू आणि नणंद यांनी महिलेला गळफास दिल्याचा माहेरच्या नातेवाईकांचा आरोप. मयत विवाहितेचा भाऊ आणि मावशीचा जिल्हा रुग्णालयात आक्रोश. जळगावच्या चोपडा तालुक्यातील माहेर असलेल्या गायत्री कोळी या विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान घटना उघडकीला आल्यानंतर विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी किनोद येथे धाव घेतली होती. यावेळी तिच्या अंगावर खुणा आणि जखमा आढळून आल्या होत्या. तसेच विवाहितेची सासू आणि नणंद यांनी तिचा गळा दाबून खून केल्याचा आरोप मयत विवाहिता गायत्री हिचा भाऊ, बहीण आणि मावशी यांनी केला आहे.
काय बोंबकरी.
काय लढून आम्ही
तू लढणं बंद करणं जरा असं दमना.
त्यांना बी शिक्षा पाहिजे, आम्हाला जीवले जीव पाहिजे.
आम्ही तोपर्यंत प्रेत हातात घेणार नाही जोपर्यंत त्यांना अटक होणार नाही ना, प्रेत हातात घेणार नाही.
देणार नाही.
त्यांना आदर
थांबा ताई, थांबा ताई.
ताई,
आम्ही विचारतो मला तसं सांगा तुम्ही.
ताई, नेमकी काय घटना आहे, काय विषय?
त्यांचं घर बांधणं चालू होतं, ते पैसे मागत होते तिला.
पाहिजे माग आमले दुपारी फोन करला होता, सकाळपासून मारी राहिली ते तिले पैशांसाठी.
तिची मायलेकी मारत होत्या त्या, तिच्या घरच्यांना बी मारलं तिले.
नाही कोणी ननद फाशी तर नल्लीवर बसेल, कोणी बालत आणि कपडे वारे करी करी मारले तिनं तिले. आमनं म्हटलं बेटा संध्याकाळी थांबतो यांना घरी नाही ते पप्पाला पाठवू घ्याले. आमच्याशी बोली राहिले तर ते मारी टाकलं तिनं आणि पै गेला, कोणीच नाही ते घरी आता.
कुठली घटना आहे?
घरात कोण कोण आहे त्यावेळेस?
खोकी नव्हती, बिना मायचं लेकरू होत, माय आठवत नाही तिले.
कसं मारलं ताई?
त्यांना नल्ली दाबी दिली ना, नंतर लटकाई दिली तिले.
आणि मग लटकावली फाशी द्यायला.
पहिले मारहाण केली त्यांना, पोटात बी
आराम केली.
मारा वनवे ते पोत तोड टाकली
मारलंय गैर, तोंडावर मारलंय आणि नंतर लटकावून दिली तिला फाशीला.
गैर वन. दोनदार दिले भाऊन पैसे, एकदार पन्नास हजार दिले, एकदार सत्तावीस हजार दिले घर बांधण्यासाठी. ते गडे गडे पैसे मागत होते तिले.
तिनं बॅगा भरल्या मग घरी आले.
बॅगा भरला पण तिने येऊ द्यायला नाही, मारी टाकली तिले.
ताई, नावं काय आहेत त्यांची? कोण आहेत ते? नावं काय त्यांची?
नाव सांगतील ते.
तिच्या सासूचं नाव मालूबाई आहे, भास्कर, मालूबाई भास्कर,
जे जे
काय पूर्ण पूर्ण नाव सांगा.
ननदच,
मालूबाई भास्कर बिराडे.
हं.
तिच्या ननदच,
एक
अर्चना एक आणि एक माया आहे.
तिच्या गावचे नाव बी सांग.
एक कानसवाड्याची तरी राहायला आली आणि एक वीस गावची तरी राहायला आली. गैर मारला तिनं आणि मारी जण पै गेल्या. आणि त्या भावानं बी मारला, नवऱ्यानं बी मारला आणि तो बी पै गेला.
तुमचं काय नातं आहे?
मी मावशी आहे तिची आली, माय नाही तिले.
लेखच आहे.
आणि जी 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 ताईचं मयत झालं तिचं नाव काय आहे?
माय बाप मरी जायला मी.
गायत्री,
मॅडम, पूर्ण सांगा ना.
पूर्ण नाव सांगा.
गायत्री ज्ञानेश्वर कोळी.
रोल.
मी सागर साहेबराव कोळी, गायत्री मयत गायत्रीचा भाऊ. गायत्री हिचा दुपारी अ, तिच्या सासून त्याला बारा वाजता फो मला फोन आला. फोन आला त्यांनी मला सांगितलं की तुझ्या बहिणीच्या घेऊन जा, येऊन जा इथं. तिने मला मारहाण केली. तिच्या सासूचं असं म्हणणं होतं. तिच्या सासू, ननद आणि एक दुसरी न तीन दोन तीन नंदा आणि सासू हे म्हणत होते की हिने आम्हाला तिन्हींना मारहाण केली. आता ती एकली ते- त्या ती एवढ्या चार जणांना कसं काय मारणार आहे? ती तिकडनं बोलत होती की ते त्यांनी तिला मारहाण करून मला म्हणे तिला आताच आता घेऊन जा इथून, नाही नाही हे मरून जाईल म्हणे. आता ती तिचा माझ्या बहिणींना बहिणींना फोन केला. बहिणींना सांगितलं की यांनी मला असं असं मा त्यांनी मला मारहाण केली आणि अं, मारहाण केली आणि बॅ हां ते
पैशांसाठी येऊ पण देत नव्हते ते, पैसे काय मागत होते ते.
ती यायला तयार होती, ती निघाली होती.
मारहाण केली. मी ते ती घरा बॅगा वगैरे भरल्या तिने. ते घरी यायचं म्हणत होते. मग माझ्या वडिलांना कॉल केला. वडील सुरतला गेले होते. मग तिला सांगितलं की सहा वाजता मा माझे वडील येतील तेव्हा तुला घेऊन जातील. ते बॅगा वगैरे सर्व भरून बसलेली होती.
एक कार्यानं सत्तावीस हजार दिले तिले.
अं, बॅगा वगैरे भरून घरी बसले थांबले होते. तोपर्यंत दुपारून कॉल आला की तिने फाशी लावून घेतली.
मारून टाकलं तिला.
बरं, तुमचा आरोप काय आहे आता नेमकं काय?
त्यांनी फाशी लावली सर तिला.
ते
कोणी कोणी नाव सांगा.
हा, तिची सासू मालूबाई भास्कर कोळी, तिची ननद मायाबाई ती तिथंच असते.
मरणार म्हणजे नाही.
अं, एक अं, कानसोळ्याची ननद आहे
अर्चनाबाई.
नाव सांग.
अर्चना आणि एक अं, नांद्र्याची ननद आहे वंदनाबाई.
वंदनाबाई.
यांनी तिला मारहाण करून त्यांनी तिला
त्यावेळेस
मारून फाशी लावून पळी गेले ते, फरार आहेत ते.
मारून फाशी लावून लावून दिले.
त्यावेळेस तुमचे मेवणे कुठे गेले घरी?
फरार झाले ते.
ते ते पण
घरी नव्हते, कोणीच घरी नव्हते.
त्यांना बी मारलं होतं सकाळी.
नव्हते.
तिने आमने दुपारी फोनवर चांगला त्यांना बी मारला असं.
क्षुल्लक कारणावर मा भांडण केलं होतं त्यांनी.
बरं, तुमची आता काय मागणी आहे?
त्यांनी सर त्या क्षुल्लक कारणावर मा फाशी लावली सर, तिला मारून टाकले सर.
मागणी काय आहे पुढची?
अटक अटक
शिक्षा पाहिजे ना,
शिक्षा सर,
व्हायला पाहिजे त्यांना.
शिक्षा पाहिजे,
शिक्षा पाहिजे सर त्यांना.
अटक
अटक झाली पाहिजे.
आठ त्यांना
अटक झाली पाहिजे.
तोपर्यंत आम्ही प्रेत हातात घेणार नाही,
ते एक पण इथं आलेलं नाही, एक पण
त्यांनी
कारण त्यांना तिने
ते
सर आम्ही जेव्हा तिथं आले त्यांनी मा आम्ही जेव्हा तिथे घटनास्थळी पोहोचले तेव्हा तिथं कोणीच नव्हतं.
जर मनाने केलं असतं तर ते थांबले असते. एकही
ते त्यांनी सर्वांनी सर्व तिथून पळून गेलेले होतं.
दरवाजा उघडायला तेच कस काय आले बाहेरचे नाही ना, त्यांनाच नाही नाही केलं.
हां, आणि आम्ही गेलो तिथं, अं, त्यांचा फो- फोन आला की तुझ्या तुझ्या बहिणीने स्व स्वतः घरामध्ये कोणून घेतलंय म्हणे, कोणून घेतलंय. तर मग माझ्या का भाऊंना फोन आला तर काकूंनी फोन बोलले त्यांना की तुम्ही त्यांना घर सु- खोला म्हणे, आता तिने कोंडून घेतलंय. तर नाही म्हणे, आम्ही आता चालू दरवाजापासून आम्ही कसं काय दरवाजा तोडू. तर त्यांनी दरवाजा खोलला नाही तोपर्यंत आम्ही आले, तोपर्यंत त्यांनी फासावर लटकून घेतलं होतं. मा मारलं की काय केलं काय माहिती. आम्ही तोपर्यंत घटनास्थळी पोहोचले तोपर्यंत त्यांनी आम्ही दरवाजा खोलला म्हणे असं सांगत होते.
ते फरार झाले, ते त्यांना नाही संते फरार झाले.
नाव नाव सांग आपलं.
सागर साहेबराव कोळी,
ठीक.
नाही, नातं काय आपलं?
अ, कुरवेल, तालुका चोपडा.
नाही, नातं नातं त्यांचं.
आता काय?
बहीण बहीण मा बहीण आहे, लहान बहीण होती माझी.
बहीण, लहान बहीण होती.
ठीक आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.